आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे पथकाने चोरीस गेलेल्या बाळाला 48 तासांच्या आत शोधून काढले. सावळजमधून महिला आणि बाळाला घेतलं ताब्यात. बाळ सुखरूप. मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरीला गेलेल्या बाळाला अवघ्या 48 तासात शोधून काढलं आहे. बाळ चोरणारी महिला सारा सायबा साठे आणि नवजात बालकाला तासगाव तालुक्यातील सावळजमधून ताब्यात घेण्यात आलं आहे. सदर नवजात बालक हे सुखरूप आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकाने फार मोठी कामगिरी केली आहे. आईपासून दुरावलेल्या नवजात बालकाची भेट पोलिसांच्या तत्परतेमुळे शक्य झाली आहे. मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातून 3 दिवसाचे नवजात बालक चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली होती. एका अज्ञात महिलेने या बालकाला पळवून नेलं असून या घटनेमुळे खळबळ माजली होती. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील कविता समाधान अलदर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली होती. अज्ञात महिलेने नवजात बालकाला पळवून नेलं होतं. या घटनेनंतर सर्वत्र संताप व्यक्त केला जात होता. पोलिसांनी विविध ठिकाणी तपासासाठी पथके पाठवली होती. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकाने फार मोठी कामगिरी केली आहे.